महानगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत नवं चैतन्य निर्माण करणारा भव्य जनसंवाद सोहळा प्रभाग क्रमांक 15 व 16 मध्ये पार पडला. हा सोहळा राष्ट्रवादी सोलापूर शहर मध्य अध्यक्ष अलमेराज आबादीराजे यांच्या पुढाकाराने लष्कर दक्षिण सदर बाजार येथील फलटण मस्जिद परिसरात अत्यंत उत्साहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास 3 दिवसांच्या सोलापूर दौऱ्यावर असलेले विधानसभेचे उपाध्यक्ष तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सहसंपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे म्हणून प्रमुख पाहुणे उपस्थित होते. गुरुवारी दुपारी पत्रकार परिषदेत महानगरपालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकल्यानंतर अण्णासाहेबांनी कार्यकर्त्यांच्या सदिच्छा भेटी व बैठकींचा मोठ्या जल्लोषात प्रारंभ केला. बैठकीत बोलताना अण्णासाहेब बनसोडे म्हणाले की, आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत अब की बार 75 पार हा संकल्प आपण सर्वांनी मिळून यशस्वी करायचा आहे. सोलापूर मनपात राष्ट्रवादीची सत्ता प्रस्थापित होणारच. अण्णासाहेबांनी कार्यकर्त्यांना कमालीचा आत्मविश्वास देत अजितदादा पवार गटाची ताकद दाखवून देण्यासाठी सर्वांनी सज्ज राहण्याचं आवाहन केलं. या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे अलमेराज आबादीराजे यांचे नेतृत्व आणि आयोजन कौशल्य. प्रभागातील कार्यकर्त्यांना एकत्र आणून वातावरणात जोश निर्माण करण्याचं मोठं कार्य त्यांनी केलं. त्यांच्या प्रयत्नांमुळे या जनसंवाद सोहळ्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि प्रभागाची एकजूट ठळकपणे दिसून आली. यावेळी सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदन शिवे, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधनकर, माजी नगरसेविका नूतन गायकवाड, माजी नगरसेवक गणेश पुजारी आदी मान्यवरांची उपस्थिती होती. अलमेराज आबादीराजे यांच्या पुढाकाराने झालेल्या या जनसंवाद सोहळ्यामुळे प्रभाग 15 व 16 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नवी ऊर्जा मिळाल्याचं चित्र दिसून आलं आहे.
इस प्रोग्राम में मौजूद उपाध्यक्ष विधानसभा माननीय अन्नाभाऊ बनसोडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेर भाई बागवान, सुधीर खरटमल साहब, आनंद राजा साहब, किशन जाधव साहब, स्टेज पर मौजूद सभी उपस्थित और सभी आने वाले मेरे भाई और बहनों, मैं भाऊ के नेतृत्व और जुबेर भाई के नेतृत्व में मैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में प्रवेश किया और मेरा काम बहुत रहा सर. मैं आधार कार्ड बनाना, रेशन कार्ड बनाना, जो कुछ भी जितनी भी लोगों की मदद करना है वो मैंने किया राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी. पहले मेरा पद युवक शहर चिटनीस था, उसके बाद में भाऊ ने मेरा काम देखकर जो है मुझे शहर मध्य विधानसभा अध्यक्ष का पद दिया सर. और साहब प्रभाग क्रमांक 16 से मैं इच्छुक हूँ और मेरा प्रभाग क्रमांक 16 में काम बहुत है.
और आने वाले दिन में नगर सेवक के इलेक्शन लगने वाले सब, वो इलेक्शन में अभी जैसे सुनने में आ रहा है टिकट जो है दूसरे को देने वाले, हम पहले से काम कर रहे हैं राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी से, हमें अभी तक किया, बहुत काम किया सर। फिर आने वाले दिन में फिर हमको संधि आपकी तरफ से मिलना चाहिए सर। और बस मैं ये दो बात पर ख़त्म करता हूँ।
जनसंवाद सोहळा म्हणून या ठिकाणी हा कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, प्रियाताई पवार, चित्राताई कदम आणि ज्यांनी हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला ते आबादी राजे कुमार जगडेकर. सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संतोष पवार, आनंददादा चंदन शिवे, जुबेरभाई, किसन जाधव, तौफिक साहेब, तौफिक कुठे पण आलाच नाही ना स्टेजवर, कुठे? अच्छा, बरं बरं. आणि आबादी राजे यांचं मी मनापासून स्वागत करतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरामध्ये खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जनसंवाद सोहळा हा 3 दिवस आयोजित केला गेलेला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं औचित्य साधून 26 प्रभागामध्ये 3 दिवस सलग माझ्या त्या ठिकाणी असलेल्या माता, बंधू, भगिनी, आमचे वडीलधारी सर्व सहकारी, खऱ्या अर्थाने आपण गेले अनेक वर्षापासून सोलापूर शहरामध्ये राहत असताना सोलापूर शहरामध्ये खऱ्या अर्थाने जो विकास झाला पाहिजे, ज्या अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी समजून घेण्याच्या दृष्टिकोनातूनच मी 3 दिवसपासून या सोलापूर शहरामध्ये प्रत्येक एरियामध्ये जवळजवळ तास तासभर बसून एकूण 26 प्रभाग आहे. 26 प्रभागामधून रोज आम्ही 8-9 प्रभागाचा दौरा खरडमल साहेब आपण त्या ठिकाणी करणार आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सोलापूर शहरामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना तुम्हाला आपल्या भागाच्या अडीअडचणी, आपल्या भागामध्ये काय प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातूनच खरं तर ही संवाद रॅली किंवा संवाद सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर शहराचा माझाही तसा संबंध अगदी जवळचा आहे, त्यामुळं सोलापूर शहराच्या बाबतीत माझ्या मनामध्ये एक आत्मीयता आहे आणि हे शहर आपलं आहे. या शहराच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने जर विकास करायचा असेल तर त्या काय काय गोष्टी, काय काय अडीअडचणी असतील त्या समजून घेण्याचा मुख्य उद्देश खरं तर आजचा या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी करण्यात येत आहे. वास्तविक बघितलं तर मी तर आज बोलणार त्यापेक्षा तुम्हालाही सर्वांना माहिती आहे की गेली तुम्ही 40-50 वर्षापासून सोलापूर शहरामध्ये राहत असताना आपल्या शहराचा अतिशय बिकट असा प्रश्न आहे तो पाण्याचा. मगाशी मी पत्रकार परिषद घेत असताना काही पत्रकार बंधूंनी असं विचारले गेले की मला वाटतं 5-5 दिवस आनंद पाणी येत नाही ना सोलापूर शहरात, आणि 5-5 जर दिवस पाणी येत नसेल तर आमच्या महिला भगिनी असतील, आमचे बंधू असतील, कशा पद्धतीने एक तर पाण्याला सामोरे जात असताना स्वतःची उपजीविका जगत असताना तो आपला असलेला बिकटचा प्रश्न खऱ्या अर्थाने या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ऐरणीवर येणार आहे. खरं गेले तर अनेक वर्षापासून ज्या ज्या पक्षाच्या नेत्यांनी ज्या ज्या पक्षाची सत्ता या सोलापूर महानगरपालिकेमध्ये आली पण त्यांनी हा काय प्रश्न सोडवला गेलेला नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त लाईटचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, या सर्व गोष्टीवरती साधक बाधक चर्चा करून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बांधवांना, माझ्या सर्व लाडक्या बहिणींना मी एवढं सांगू इच्छितो, जो शहराचा विकास करणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हालाही येऊन सर्वजण आमिष दाखवतील, पण शेवटी आपले प्रश्न आपलेच राहतील. ह्या टायमाला जर तुम्हाला जर बदल करायचा असेल तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहील आणि सोलापूरच्या दृष्टिकोनातून जे जे प्रश्न असतील ते ते प्रश्न सोडवण्याचा आमचा आणि आदरणीय अजितदादा पवार असतील, प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील, ह्या सर्वांनी या वर्षी निर्धार केलेले की सोलापूर महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवायचा, फडकवायचा म्हणजे फडकवायचा. आणि तेही तुमच्या सहकार्याने, तुमच्या आशीर्वादाने तुम्ही जर आदरणीय दादांच्या पाठीशी मजबूतपणे उभं राहिले तर तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आदरणीय दादांनी पिंपरी चिंचवड शहराचा कायापालट केलेला आहे, त्याच धर्तीवरती सोलापूर शहराचा कायापालट केला जाईल एवढं आश्वासन मी या ठिकाणी तुम्हाला ठामपणे देतो. कालच मी भंडारा आणि साकोली या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगर परिषदेचे आमचे पॅनल उभे होते, त्या पॅनलच्या दरम्यान प्रचाराला गेलो होतो, त्याही ठिकाणी अशीच परिस्थिती होती गेली अनेक दिवसापासून तेथील नागरिकांना ज्या सुखसोयी पाहिजे त्या सुखसोयी दिल्या गेल्या नव्हत्या. त्या दृष्टिकोनातूनच आज मी आपल्या सर्वांना एक आपल्या घरातला, एक आपल्या कुटुंबातला, माझं आजोळ हे सोलापूर आहे, त्याबद्दल मला असलेली आत्मीयता, त्या दृष्टिकोनातूनच गेली अनेक दिवसापासून सोलापूर महानगरपालिकेच्या ज्या ज्या वेळेस निवडणुकीचा प्रश्न येणार आहे मी सतत या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असतील, सर्व सेलचे अध्यक्ष असतील, युवक काँग्रेसचे अध्यक्ष असतील, या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते आहेत खरटमल साहेब, त्यांचंही मार्गदर्शन आपण या ठिकाणी घेणार आहे. तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी मला भरपूर वेळ झाला, आपणही खूप वेळ या ठिकाणी आमची वाट बघत बसलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आज प्रचाराच्या निमित्ताने परत आम्ही 8-10 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी या ठिकाणी येणारे आपल्या मतदारसंघातील आपल्या वॉर्डमध्ये राहत असलेल्या सर्व समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची व्यवस्थित बैठक घेतली जाईल, सर्वांशी चर्चा केली जाईल, चर्चेनंतर निर्णय घेतला जाईल. ज्या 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 मतदार ज्या ज्या वॉर्डमध्ये जे जे इच्छुक असतील त्यांच्याकडनंही सगळ्या प्रश्नाची जाण आहे का नाही, तो काम करणार आहे का नाही, त्याच्या मागं समाजातील लोक किती प्रमाणात जास्तीत जास्त आहेत, ह्या सर्वांचा अभ्यास केल्यानंतर त्या ठिकाणी आपण उमेदवार जाहीर करणार आहे आणि तो उमेदवार सर्वतोपरीने निवडून येणारा असला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आज आमची ही सुरुवातच मला वाटतं 14 आणि 15 नंबर या वार्डबंद झालेले, अशीच सुरुवात गेली 3 दिवसापासून चालू राहणार आहे. आपल्याला जरी काही अडीअडचणी असतील तर मी सर्किट हाऊस या ठिकाणी राहणार आहे, तरी आपण बाबा ज्या आपले प्रश्न असतील, ज्या अडीअडचणी असतील त्याचा जरी आपल्याला आम्हाला जरी तुम्ही सविस्तर माहिती सांगितली तर तेही सोडवण्यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करू. खरटमल साहेब आत्ता सांगतात की आत्ता ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला ते उमेदवार चांगला आहे, उमेदवार चांगला आहे, आपण त्याला उमेदवारी देणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. पण अजून त्याच्या हातामध्ये ऐका खरटमल साहेब, 3 महिने बाकी आहेत. 3 महिन्यामध्ये त्यांनी पूर्ण मतदारसंघ फिरला पाहिजे, पूर्ण वार्डमध्ये गेला पाहिजे. मी तुझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलेले, मी तळागाळातील कार्यकर्ता आहे, त्यामुळं आपल्या आजूबाजूच्या सर्व लोकांना, सर्व जाती धर्मातल्या लोकांना, सर्व मंडळांना सर्वांची चौकशी केल्यानंतर तुझी उमेदवारी जाहीर केली जाईल. तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि तुझ्यासोबत जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक असतील त्यांनाही सोबत घेऊन तू काम कर. काम केल्यानंतर खरटमल साहेब तर सांगतीलच, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आमचे संतोष पवारही सांगतील, आमच्या महिला अध्यक्ष आहेत, युवक अध्यक्ष आहेत, सर्वजण सांगतील. सगळ्यांचा विचार केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे असतील, प्रफुलभाई पटेल असतील, आम्ही सर्वजण सामोपचाराने मग उमेदवार जाहीर केला जाईल. पण एक लक्षात ठेवा, उमेदवार कुणीही दिला तरी चालेल, आपल्या भागाचे प्रश्न सोडवला गेले पाहिजे. जो अतिशय बिकट असा प्रश्न गेली अनेक वर्षापासून माझ्या सर्व महिला भगिनी त्या सहन करतायत, तो पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर जो सोडवेल त्या लोकांच्या पाठीशी तुम्ही राहा, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.